नमस्ते. तर नाव सांगा आपलं.
कल्पना शरद मिसाळ.
कुठून आले?
आम्ही वडगाव पिंगळावरून आलेलो आहे.
नेमकं काय त्रास होतो तुम्हाला माझ्याकडे आले तेव्हा?
त्यानंतर हा हात इथून तिथून दुखत होता.
हां,
त्याच्यानंतर मग थोडंसं मला जाणवतं आहे, पहिल्यापेक्षा बरं आहे बुवा असं.
ओके. कधीपासून त्रास होतो?
हा बहुतेक आता वर्ष होईल तसं हात दुखत.
ओके. आणि खाली कमरे वगैरे?
कंबर नव्हतं दुखत, फक्त हे हात तिथून.
फक्त मानेचा जास्त त्रास.
हो, मानेला आणि हाताला.
ओके. आणि याच्यावर किती दवाखाना केला माझ्याकडे?
एक दोनदा, एकदा दोनदा केला होता.
ओके.
तिसऱ्यांदा तुमच्याकडे आले.
ओके. मग ते दोन डॉक्टरांकडे काही फरक नाही पडला?
इथून एवढं फक्त फरक पडला आहे, इथून राहिला होता थोडासा.
हां. तो आता आमच्याकडे ओरडा.
तो तुमच्या
आता झालं काय होतं, तुमच्या मानेमध्ये C4 5 6मध्ये वरती खाली सरक ठीक सरकल्यानंतर गादी असते ती बरीच बाहेर आली. गादी बाहेर आल्यावर तिथून ब्लड सर्क्युलेशन ब्रेन, छाती, पाठ, फुलं हाताला होतं. मग मानेपासून हात दुखणं, जड पडणं, रग लागणं, कळ लागणं, मुंग्या येणं असं प्रकार होतं.
हो.
याला म्हणतात सर्वायकल स्पॉन्डिलायटिस. म्हणजे त्याच्यावरती माझं चॅलेंज आहे, तुम्ही भारतात कोणत्याही डॉक्टरकडे बिना पेन किलरचं हा आजार बरा करून दाखवा, बिना मेडिसिनचा किंवा बिना पेन किलर. कोणत्याही तुम्ही सर्जन डॉक्टर किंवा स्पेशल डॉक्टर गेले, ते काय करता, पहिले तुम्हाला स्टेरॉइड लिहून देतो हाय पॉवरचं. त्याच्याने काय होतं, टेम्पररी ते दुखणं थांबलं जातं, परमनंटली बरं नाही होत. त्याच्याने काय होतं, साईड इफेक्ट अनेक प्रकारचे होतात. दुखणं आजचं जे 5 पट्टीचं आहे, 1% 2% आहे, तर ते काही कालांतराने ते 5 ते 10% वाढतं. नंतर एवढं वाढलं जातं की ते नंतर ऑपरेशनच्या लेवलला जातं.
हो.
म्हणजे आजचा दिवस मेडिसिनने काय झालं, पुढं पुढं ढकललं जातं. पण परमनंटली मेडिसिन आजार बरा होत नाही. फर्स्ट स्टेज आणि सेकंड स्टेज, फर्स्ट स्टेजमध्ये ठीक आहे, पण जसं जसं तो कालावधी जातो तसं तुमचा आजार वाढत जातो. याला म्हणतो सर्वायकल स्पॉन्डिलोसिस. त्याच्याने बऱ्याच जणांना मायग्रेनचा त्रास होतो, हात सुकला जातो, हाताची ताकद कमी होते, छाती दुखते, छाती जड पडते. पण ह्या एका नाडी परीक्षणामध्ये वाटतं किंवा दुसरा पर्याय MRI करावा लागतो. सर्वायकल स्पाईनचा MRI केला त्याच्यात या गोष्टी सगळ्या दिसतात. पण मग काय होतं, या गोष्टी बरेच डॉक्टर आता तुम्ही जे बोलले, हात दुखणं, जड पडणं, मुंग्या येणं, छाती दुखणं, याच्याने काय होतं, बरेच जण बोन स्पेशलिस्टकडे जातात, बरेच जण न्यूरोलॉजिस्टकडे जातात, बरेच जण हार्ट स्पेशलिस्टकडे जातात. पण काय होतं, हार्ट स्पेशलिस्ट वाटलं त्याच्यात त्याचं बघणार, बोन स्पेशलिस्टवाला त्याचं त्याचं बघणार आणि न्यूरोलॉजिस्ट त्याचं त्याचं बघणार. म्हणजे तो त्याच्याच रिलेटेड रिपोर्ट काढतो. पण त्याच्यात काय होतं, तुमचं मरण होणार. तुम्ही काय करता, ठीक आहे करा रिपोर्ट करा, पण त्याच्यात काय होतं, न्यूरो टेक्निकली तो त्याच्या रिलेटेड मेडिसिन देतो आणि जा घरी 2-4 दिवसांनी बघू.
हो.
पण त्याच्याने योग्य निदान होत नाही आणि तुमचा खर्च भरमसाठ होतो, वेळ पण निघून जातो. त्याच्याने हा आजार अजून वाढत जातो. पण योग्य प्रोसेस योग्य टायमिंगवरती झाली तर आजार परमनंटली बरा. फक्त याला सांगितले नियम लक्षात ठेवायचे, उशी जास्त घेणं, ह्या खांद्यावर झोपणं, हाताला झटका देणं, लिमिटपेक्षा जास्त वजन उचलणं, या गोष्टी टाळायच्या. नाहीतर माझं चॅलेंज आहे, हा त्रास एकदम माझ्याकडे बरा झाला मरेपर्यंत होतो, पण नियमात राहिले तर. पण नियम तोडला की दुखणं परत चालू होतं.
हो चालेल.
सो या गोष्टी मी सगळ्या रेकॉर्डिंग करून देईन, माझ्या चॅनलवर बघून देईन. हात खाली घ्या.
याच्याने तुम्हाला टेनिस एल्बोचा त्रास सुरू झाला होता, म्हणजे या ठिकाणी दुखायला लागलं होतं.
हो.
पण तुम्ही तेच डॉक्टरांना दाखवलं, ते तुम्ही डॉक्टरांनी तेच एक्सरे वगैरे करत बसले असतील, त्याच्यावर मेडिसिन दिले असतील.
हो.
पण हे मूळ असतं, जेव्हा ही नस ॲक्टिव्ह होणार आहे तेव्हा त्याला ब्लड सर्क्युलेशन होईल आणि तेव्हा ही झीज भरेल. याच्याने फ्रोजन शोल्डर पण होतो बऱ्याच जणांना. रिलॅक्स, इकडे मान करा, कुशी झोपायचं, पाय इकडे तुमच्या एका कुशीवर झोपायचं. सरळ खालचं.
2 दिवस पाठण लय दुखत होते डॉक्टर. 2 दिवस मी आलते ना.
हां हां,
आता कालपासून नाही दुखत.
2 दिवस थोडी दाबलेले पण दुखतात, पाय इकडे दुखत.
हो.
उठायचं, झोपायचं, पाय
2 दिवसापासून आता नाही दुखत पाठ. पण एक साईडच झोपत.
रिलॅक्स, पाय इकडे झोपायचं.
डॉक्टर येतो. हो. हो. झोपून घे. एकदा तसं काही झोपून घे, दोन मिनिटं वेळ आहे ना.
एवढं
झोपून घे.
हा ना. पंप द्या दुसरा.
एका या साईडला झोपा, या साईडला
घेऊन शुभांगी मॅडम, शुभांगी मॅडम.
झोपून घे.
आता ते आपलं कोण आहे पंप?
हो.
हे आयनच काम करते.
झोपून घे.